रवा लाडू बनवायचं म्हटलं तर सर्वात महत्त्वाचं रवा कुठला घ्यायचा, सर्वांना हाच विचार पडतो. नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण रव्याचे लाडू बनवणार आहोत, ते सुद्धा पाक न बनवताच रव्याचे लाडू बनवणार. हे लाडू आहेत ते 2 महिने असे टिकून राहतात आणि चवीला खूप सुंदर बनतात, एकदम सॉफ्ट असे बनतात. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता साहित्य म्हटलं तर मी रवा घेतला आहे. तर रवा सर्वात महत्त्वाचा आहे. आपण दिवाळीमध्ये लाडू जे बनवतो तो अगदी झिरोचा रवा, म्हणजे जो सर्वात बारीक रवा असतो तो रवा हा लाडू बनवायला घ्यायचा असतो, इतका बारीक असतो. आणि बऱ्याच जणांना विचार पडतो की रवा कुठला घ्यायचा, मग तो जाडसर रवा असतो तो घ्यायचा नाही आहे. आता प्रमाण म्हटलं तर मी अर्धा किलोच्या प्रमाणात रव्याचे लाडू बनवणार, अगदी प्रमाणशीर मी तुम्हाला दाखवते. तर अर्धा किलो हा मी रवा घेतलेला आहे, बारीक रवा म्हणजे झिरोचा रवा. ह्या कपाच्या मापाने 2 कप आपण रवा घेतलेला आहे. 2 कप मी रवा घेतलेला आहे, तर मी 1 कप इथे साखर घेतलेली आहे. त्याचप्रमाणे जर का तुम्ही अर्धा किलो इथे रवा घेतला असेल तर तुम्हाला जवळजवळ 200 ग्रॅम तुम्हाला इथे साखर लागणार आहे. त्याप्रमाणे मी इथे गाईचं तूप घेतलेलं आहे. तुपाचं प्रमाण सेम आहे. आपल्याला अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये जर का तूप बघायचं असेल तर 150 ग्रॅम इथे मी तूप घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे कपाचं माप म्हटलं तर अर्धा कप ह्याच मापाने आपण गाईचं तूप घेतलेलं आहे. प्रमाण मी तुम्हाला सांगितले आहे. अजून जर का तुम्हाला कन्फ्यूज वगैरे असेल मी सांगताना तर तुम्हाला सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमी देत असते, साहित्यसुद्धा लिहिलं असते, तुम्ही जाऊन त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघू शकता. आता ही साखर घेतली आहे. तुमच्याकडे जर का पिठी साखर असेल तर तुम्ही इथे पिठी साखरचा सुद्धा वापर करू शकता, पण मी इथे घरची साखर घेतली आहे. ही साखर आहे ही मिक्सरला आता बारीक अशी दळून घेणार आहे. त्याच्यामध्ये ना मी जवळजवळ 3 ते 4 वेलची घालणार, त्याचप्रमाणे मी थोडंसं जायफळ घालणार आहे आणि हे मिक्सरला फिरवून घेणार. आता या साखरेमध्ये मी एवढं जायफळ घेतलं आहे, त्याचप्रमाणे मी ह्या वेलची घेतल्यात, त्यासुद्धा मी अख्ख्या वेलची घेतल्यात, ह्यासुद्धा मी साखरेच्या सोबत हे मिक्सरला फिरवून घेते. आता जर का तुमच्याकडे इथे वेलचीची पावडर असेल तर तुम्ही वेलचीची पावडरचा सुद्धा इथे वापर करू शकता. पण एक वेगळी टीक, जेणेकरून साखर आणि वेलची व्यवस्थित वाटली जाते आणि सुवाससुद्धा खूप छान येतो. साखर आहे ही मिक्सरला मी वाटून घेतली आहे, एकदम बारीक अशी याची पावडर केली आहे आणि वेलचीसुद्धा खूप सुंदर अशी बारीक वाटलेली आहे याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हटलं त्याचा सुवास आहे ना खूप सुंदर येतो. अशा पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आता आपण रवा आहे तो भाजून घेऊया. रवा भाजण्यासाठी मी एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये आपण रवा घालून घेऊया. आता इथे सर्वात महत्त्वाची टीप आहे की रवा भाजताना आपल्याला जाड बुडाचं पातेलं असेल तेवढं घेतलेलं चांगलं, जेणेकरून रवा हा व्यवस्थित भाजला जातो, त्याचप्रमाणे पॅनला लागत नाही. कारण रवा भाजणं हे सर्वात महत्त्वाचं आहे आणि रवा भाजायचा म्हटलं तो आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचा आहे. आता सर्वप्रथम मी थोडासा गॅस आहे मीडियम करून मी रवा आहे 1-2 मिनिटासाठी भाजून घेणार आहे, जेणेकरून हा पॅनसुद्धा थोडासा एकदम गरम होत नाही लगेच, त्याच्यामुळे 1-2 मिनिटं आपण असा भाजून घ्यायचा. आता जवळजवळ 3 ते 4 मिनिटासाठी हा रवा आहे हा मी भाजून घेतलेला आहे. कोरडाच आपल्याला रवा भाजायचा आहे, कारण तुम्हाला माहितीच आहे, आपण ज्यावेळेस आपण प्रसाद बनवतो त्या प्रसादाला सुद्धा थोडासा रवा असा भाजून घेतला ना का खूप छान भाजला जातो आणि त्यानंतर आपल्याला तूप घालायचं आहे. आता मी जेवढं तुपाचं प्रमाण तुम्हाला दाखवलं तेव्हा आपल्याला एकदम तूप घालायचं नाही आहे, तर आपल्याला थोडं थोडं करून आपल्याला इथे तुपाचा वापर करायचा आहे. आता मी सध्या ना इथे 1 चमचा भरून तूप घातलेला आहे आणि तूप घातल्यानंतर आपल्याला पुन्हा एक 2 ते 3 मिनिटांसाठी हा रवा आहे हा भाजून घ्यायचा आहे. जेव्हा रवा ना थोडासा फुलायला लागतो तोपर्यंत आपण रवा आहे हा भाजून घ्यायचा आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हटली तर आपल्याला हा रवा जो भाजताना आपल्याला जवळजवळ खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे ही प्रोसिजर आहे तुम्ही मंद आचेवरच करायची आहे. कारण जेवढा मंद आचेवर तुम्ही रवा भाजणार तेवढा लाडू आहे हा चविष्ट बनतो. त्याचप्रमाणे खाताना कचकचत देखील नाही आणि कच्चा असा जाणवत नाही. तर तूप घातल्यानंतर इथे मी पुन्हा थोडासा भाजून घेतला आणि बघू शकता हा रवा आहे हा थोडासा फुलायला लागलेला आहे. रवा फुलायला जास्त वेळ लागत नाही, पण ही प्रोसिजर आहे ही आपल्याला मंद आचेवरच करायची आहे. ह्या अगोदर आपण जवळजवळ 3 ते 4 मिनिटांसाठी आपण हा रवा आहे कच्चाच अगोदर भाजून घेतला होता, त्यामुळे लगेच हा फुलला जातो आणि जेवढा हा फुलेल ना तेवढा लाडू आहे हा मस्त बनतो. म्हणून ही सर्व प्रोसिजर आहे ही आपल्याला मंद आचेवरच करायची आहे. आपला हात दुखतो, पण जर का लाडू आपला चांगला बनायचा असेल तर तेवढी मेहनत तर आपल्याला घ्यावीच लागते. आता जवळजवळ मी रवा भाजून 10 मिनटं झालेली आहेत आणि थोडासा पुन्हा रव्याचा कलर आहे हा चेंज झाला आहे. आता इथे आपल्याला पुन्हा 1 चमचा तूप घालायचा आहे आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे आणि सतत आपल्याला चमचा आहे हा फिरवत राहायचा आहे, जेणेकरून हा रवा आहे पातेल्याला लागू नये. जर का तुम्ही हा व्यवस्थित रवा भाजला नाही तर लाडू चवीला चांगला लागत नाही, कारण आपण जर का ना सतत चमचा फिरवत राहिला तर एकसारखा हा रवा व्यवस्थित भाजला जातो आणि त्यामुळे चविष्ट असा लाडू बनला जातो. ह्या अगोदरसुद्धा आपल्या चॅनलवर दिवाळीच्या खूप छान छान रेसिपी मी अपलोड केल्या आहेत आणि सर्व माहितीसुद्धा टिप्ससहित देत असते आणि सर्व मोजमापसुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असतो. त्याचप्रमाणे आपलं दुसरं चॅनल देखील आहे tips for life Ashwini Patil, ह्या चॅनललासुद्धा अजून तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. त्या चॅनलवरसुद्धा खूप सौंदर्यविशेष अशा मी व्हिडिओ बनवलेल्या आहेत आणि छोटे छोटे ब्लॉगसुद्धा दाखवत असते, ते सुद्धा चॅनल बघायला विसरू नका. हा रवा बघू शकता आता तुम्ही बऱ्यापैकी हा फुललेला आहे. अजून आपल्याला इथे रवा हा भाजून घ्यायचा आहे. जवळजवळ आता मला 20 मिनटं झाली आहेत आणि 20 मिनटं मी हा रवा आहे मस्त भाजून घेतलेला आहे आणि खूप छान फुलला देखील आहे. आता इथे ना जेव्हा आपण तुपाचा वापर करतो तेव्हा थोडा थोडाच आपल्याला तूप घालून हा रवा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून व्यवस्थित भाजला जातो आणि त्यामुळे ना रव्याला ना कलर आहे ना हा खूप छान येतो. आणि बघू शकता हा मी सतत रवा भाजल्यामुळे ना एकसारखा हा रवा भाजला जातोय, म्हणजे व्यवस्थित हा फुलला जातो. तूप घातल्यानंतर पुन्हा आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि बऱ्यापैकी हे तूप आहे हे शिल्लक आहे ते मी बाजूला ठेवून देते. 5 मिनिटांसाठी पुन्हा रवा आहे आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आता रवा भाजला हा कसा समजायचा, तर कलर आहे ना हा रव्याचा थोडा चेंज होतो, त्याचप्रमाणे हा रव्याचा सुगंध आहे ना तो असा घरभर पसरतो, म्हणजे रवा भाजलेला आहे हा आपल्याला समजून जातं.
त्याचप्रमाणे
थोडासा रवा आहे ना आपण खाऊन बघायचा आणि त्याचा आवाज आहे ना तो आपल्याला कुरकुरीत असा येतो, म्हणजे रवा भाजलेला आहे असं आपल्याला समजतं.
रवा व्यवस्थित भाजला गेला की आपल्याला लाडू खाताना तो कचकचत नाही आणि लाडू खायला सुद्धा खूप छान लागतो. अर्धा तास आहे हा रवा मी भाजून घेतला आहे. अगदी घड्याळ लावून 30 मिनटं बरोबर मी रवा मंद आचेवर भाजून घेतलेला आहे. आता मी इथे ना गॅस बंद करते, कारण रवासुद्धा खूप छान फुललेला आहे. आता गॅस बंद केल्यानंतरसुद्धा आपल्याला कढई आहे ही गॅसवरच ठेवायची आहे, कारण पॅन आहे हा आपला गरम असतो आणि रवा आहे हा पुन्हा भाजला जातो.
आता इथे ना
अधूनमधून चमचा फिरवत राहायचं. त्याचप्रमाणे आता इथे जी मी पिठी साखर घेतली होती ती सर्व ह्याच्यामध्ये घालून घेते आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. ते सर्व आपल्याला एकत्र करून एकजीव असं हे सर्व मिश्रण करून घ्यायचं आहे. सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हा रवा आहे हा सारखा करून घ्यायचा आहे, म्हणजेच थोडासा असा पसरवून घ्यायचा आणि थोडासा असा प्रेस करून घ्यायचा आहे. सर्व रवा आहे हा मी सारखा करून घेतलेला आहे. आता जवळजवळ 20 मिनिटांसाठी ह्याला मी झाकण लावून बाजूला ठेवून देते.
20 मिनिटं झालेली आहेत, झाकण खोलूया आणि हा रवा आहे हा मस्त असा रेडी झाला आहे. ह्यामध्ये आपण पिठी साखर आणि रवा मिक्स केला आणि मस्त असा दाबून घेतला, त्यामुळे ना हा रवा आहे हा एकजीव होते आणि साखर देखील खूप ह्याच्यामध्ये छान मिक्स होते. आता रवा आहे ना थोडासा थंड झालेला आहे, म्हणजे कोमटसारखाच आहे अजूनपर्यंत. हे बघा इतका आहे. आता आपण हा मिक्सरला आहे ना हा रवा आहे सर्व हा फिरवून घेऊया. रवा आहे हा मी शेगडीवरनं खाली उतरवलेला आहे आणि त्यानंतर आता मी थोडा थोडा असा हा रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरमध्ये हे फिरवून घेते. आणि मिक्सरचं भांडं आहे ना, आपण अगोदर साखर जी वाटली होती तेच हे मिक्सरचं भांडं आहे, त्याच्यामध्येच मी हा रवा घालते आणि वाटून घेते. त्याचप्रमाणे इथे जास्त भांडी वगैरे आपल्याला काही लागत नाही. आता मी थोडा थोडा मिक्सरमध्ये ना रवा फिरवल्यानंतर हा आपला रवा आहे ना ह्याच कढईमध्ये आपण एका साईडला काढून ठेवायचा, म्हणजे जास्त काही आपल्याला भांडी वगैरे लागत नाही, म्हणजे भांड्याचा जास्त काही पसारा होत नाही. अशा पद्धतीने मी हा सर्व रवा आहे हा मिक्सरला फिरवून घेते.
रवा आहे हा सर्व मी मिक्सरला फिरवून घेतला. बघू शकता हा इतका मस्त असा हा एकजीव होऊन जातो आणि त्यामुळे काय होतं तर लाडू आहेत ना हे मस्त असे वळले जातात. आणि ही सर्वात महत्त्वाची टीप आहे, थोडासा कोमट असतानाच आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर सर्व मी रवा मिक्सरला फिरवून घेतला आणि त्याच पॅनमध्ये म्हणजेच आपण कढईमध्ये ज्या रवा भाजला होता त्याच कढईमध्ये हा सर्व रवा मी काढून घेतलेला आहे. तर सर्व मिक्सरला फिरवलेला रवा आहे आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, असं मस्त हाताने असा घट्ट करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता इथे ना मी कुठलेही ड्रायफ्रूट्स वगैरे घातलेले नाहीत, फक्त वेलची पावडर त्याचप्रमाणे जायफळ पावडर घातली होती. त्याचा सुवास आहे ना इतका येतोय खूप सुंदर. जर का तुम्हाला इथे ड्रायफ्रूट्स वगैरे घालायचे असतील तर तुम्ही घालू शकता, किंवा लाडू वाळल्यानंतर आपल्याला एक एक मनुका लावून घ्यायच्या असतील तरी तुम्ही लावून घेऊ शकता. हे बघा आता इथे ना आपण असं घट्टसर असं हे दाबून घ्यायचं, जेणेकरून हा लाडू आहे इथे मस्त असा वळला जातो. त्याचप्रमाणे इथे जर का तुम्हाला असं वाटलं की तुपाचं प्रमाण कमी झालं किंवा लाडू वळत नाही, तिथे थोडंसं ना तूप गरम करून तुम्ही पुन्हा इथे तुपाचा वापर करू शकता आणि लाडू वाळून घेऊ शकता. आता हे बघा अशा पद्धतीने थोडासा घट्ट असा हाताने करायचा आणि लाडू आपल्याला वाळून घ्यायचे आहेत. आता इथे मी बऱ्यापैकी बघू शकता जवळजवळ मी अर्धा कप हे तूप घेतलं होतं आणि बऱ्यापैकी शिल्लक राहिलेलं आहे. आणि लाडू देखील मस्त असे वळले जात आहेत, खूप सुंदर असे थोडेसे दाबून घ्यायचा म्हणजे लाडू खूप छान वळला जातो. आता इथे लाडूची साईज आहे ना ती तुमच्यावर अवलंबून आहे, जसा तुम्हाला लहान मोठा साईजचा जसा लाडू बनवायचा आहे तसा तुम्ही बनवू शकता. आता इथे बघा मी एवढ्या साईजचा हा लाडू बनवायला घेतलेला आहे. त्यानंतर असा लाडू वळल्यानंतर आपण हातामध्ये ना हे असा गोल गोल फिरवून घ्यायचा, जेणेकरून ना आपल्या हाताच्या उष्णताने हे तूप आहे थोडंसं रिलीज होऊन जातं आणि लाडू आहे ना खूप छान असा वळला जातो आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसतो. हे बघा इतका मस्त हा असा लाडू बनला जातो. अजून थोडासा मी फिरवून घेते. आता इथे ना जसं आता अजून हा रवा आहे ना हा थोडासा कोमट आहे. अजून जर का तुम्हाला थोडासा रवा थंड झाल्यानंतर तुम्हाला असं वाटलं की ह्याच्यामध्ये अजून तूप घालावं लागेल तर तुम्ही तूप गरम घालून म्हणजे तुपाचं प्रमाण आहे ते तुम्ही थोडंसं पुन्हा गरम करून घालू शकता. पण मी जे तुपाचं प्रमाण दिलं आहे ना ते परफेक्ट आहे. बघू शकता अगदी मस्त असा हा लाडू आहे, हा वळला जातो आणि इतका सुंदर हा असा लाडू रेडी होतो. अशा पद्धतीने मी बाकीचे सुद्धा हे लाडू बनवून घेते. त्याचप्रमाणे बघू शकता इतकं अजून तूप आहे हे उरलेलं आहे. अगर मला जर का काही वाटलं तर मी हे तूप गरम करून ह्या लाडूमध्ये आपण ह्या रव्यामध्ये घालून घेऊया.
हे सर्व लाडू आहेत मी हे बनवून घेतले आणि खूप सुंदर असे हे लाडू रेडी, पांढरे शुभ्र असे लाडू झालेले आहेत. त्याचप्रमाणे जे आपण तुपाचं प्रमाण घेतलं ते सर्व आपल्याला तूप लागलेले आहे, अगदी थोडंसं हे उरलेलं आहे.
2 कपाच्या प्रमाणात 22 लाडू रव्याचे रेडी होतात.
आणि हे लाडूचं मोजमाप वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्याचप्रमाणे हे लाडू आहेत पूर्ण थंड करून घ्यायचे आणि त्यानंतर एका डब्यामध्ये पॅक बंद करून ठेवायचे. 2 महिने हे आरामशीर हे लाडू टिकून राहतात. बिना पाकाचे मी तुम्हाला आज लाडूची रेसिपी दाखवली आहे. जास्त भांड्याचा पसारा न करता असे आपण लाडू बनवले. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि बाजूला हाईपचं बटनसुद्धा येते ते सुद्धा दाबायला विसरू नका. भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांना शेअर करा. त्याचप्रमाणे चॅनल कोणी नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका. जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. का सॉफ्ट असा हा लाडू रेडी होतो. सगळे लहानापासून मोठ्यापर्यंत हा लाडू खाईल असा हा रेडी होतो.
अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.